बंधूंनो, आज आपण पाहू येणाऱ्या काळामध्ये गुलाबी बोंडाळीचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं. तर कपाशी पिकावर आपल्याला माहिती उत्पादनाचं क्षेत्र कमी आपलं घटलं, त्याचं प्रमुख कारण एक गुलाबी बोंडाळी आहे. तीस ते चाळीस टक्के याच्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये घट होते. आता या किडीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्याला दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहे की गुलाबी बोंडाळीची ओळख, जीवनक्रम आणि त्याचा नुकसानीचा प्रकार. जेव्हा आपल्याला फुलपात्या आपल्या कपाशीला लागतात त्याच वेळेस काय करते, गुलाबी बोंडाळी जी आहे ही आपल्या पात्यावर अंडे देते. अंडे दिल्यानंतर तीन ते चार दिवसातून अंड्यातून बाहेर निघते अळी आणि अळी कुठे जाते, आपले जे पाते असतात, फुलं असतात, त्या फुलामध्ये जाते. आणि बऱ्याच वेळा काय होतं, फुलामध्ये गेल्यानंतर बऱ्याच वेळा काही ठिकाणी आपल्याला ते फुलाचे जे पाकळ्या आहेत ते गुंततात आणि आपल्याला डोमकळी झाल्यासारखी वाटते बऱ्याच वेळा. तर ही डोमकळी झाली म्हणजे ही जर आपण फोडून पाहिलं त्याच्यात आपल्याला फिकट गुलाबी रंगाची तुम्हाला गुलाबी बोंडाळीचं दुसरी ते तिसरी अवस्था आपल्याला पाहायला मिळते. तर अशा पद्धतीनं आपण समजून घ्यायचं की आता गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव होत आहे. त्यासाठी गुलाबी बोंडाळी जी आहे, जेव्हा आपलं कपाशीचं बोंड जे दहा ते बारा दिवसाचं किंवा बोराच्या आकाराचं असेल त्यावेळेस काय करते, ही बोंडामध्ये घुसते जवळपास. आणि बोंडामध्ये घुसल्यानंतर काय होतं की ते बाहेरून छिद्र बंद करते आणि आताच तिची उपजीविका पूर्ण करते. आणि बऱ्याच वेळा ही बोंडात पूर्ण जीवनक्रम करते. दुसरी, तिसरी, चौथी अवस्था ही गुलाबी बोंडाळी बोंडातच पूर्ण करते. आणि जेव्हा तिला पाचव्या अवस्थेमध्ये जायची वेळ येते तेव्हा काय करते, एक्झिट होल बाहेर करते, निकास छिद्र, आणि त्यामधून ती बाहेर जाते आणि जमिनीमध्ये पालापाचोळ्यात जाऊन तिचं पूर्ण कोशावस्थेत जाते. अशा प्रकारे जवळपास पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये गुलाबी बोंडाळीचा जीवनक्रम होतो. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे की तिची नाजूक अवस्था ओळखणं गरजेचं आहे. गुलाबी बोंडाळीची जर आपल्याला सर्वेक्षण किंवा पाहणी करण्याची बऱ्याच वेळा लक्षात येत नाही. एक तर डोमकळी लक्षात ठेवा, दुसरी गोष्ट फेरोमोन ट्रॅपचा वापर करायचा आहे. बऱ्याच वेळा एका एकरामध्ये सर्वेक्षणासाठी दोन ट्रॅप जर लावले आपण, आता या ट्रॅपमध्ये पाहत आहे तुम्ही जवळपास आठ ते दहा नरपतंग पडलेले दिसत आहे आपल्याला इथे. जर पाहिले बारकाईनं आपण याच्यामध्ये पाहिले तर तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये हे दिसतात, तर हे नरपतंग आहे. तर याच्यामध्ये ही प्रकारची कामगंध गोळी लावतो आपण, पेक्टिनोल्युअर्स याला नाव आहे. अशा प्रकारचं जर आपण लावलं याच्यामध्ये तर आपल्याला समजते की आपण फवारणी कधी घ्यायची आहे. आता याचं व्यवस्थापन करताना एकात्मिक पद्धतीने व्यवस्थापन केलं तर अतिशय चांगलं. एक तर सर्वेक्षण करा, पाहणी करा, डोमकळ्या असल्या तर वेचून त्या काढा. त्यामध्ये विद्यापीठानं जे काही शिफारस केलेली कीटकनाशक आहे त्या निंबोळी अर्क पाच टक्के हा तुम्ही घरच्या घरी बनवून वापरू शकता. त्यानंतर मार्केटमध्ये ॲझेडिरेक्टिन तीनशे पी पी एमचं जे औषध मिळते आपल्याला ते पन्नास मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करा. किंवा त्यानंतर असं वाटलं आपल्याला प्रादुर्भाव जास्त आहे तर क्विनॉलफॉस नावाचं जे औषध आहे हे तीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये घ्यायचं. किंवा आपल्याला प्रोपोनोफॉस मार्केटमध्ये आहे हे जवळपास तीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन त्याची फवारणी करायची. त्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये इमॅबॅक्टिन बेन्झोएट आहे फाईव्ह एच जी जवळपास चार ग्रॅम दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यापीठाच्या रिकमेंडेशनमध्ये इथिऑन पन्नास टक्के ई सी तीस मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. त्यानंतर असं वाटलं आपल्याला की प्रादुर्भाव थोडा जास्तच आहे, क्लोर एंट्रानिल प्रो म्हणतो अठरा पॉईंट पाच एस सी ज्याला म्हणतो आपण तीन मिली, म्हणजे मार्केटमध्ये कोराजन नावानं प्रचलित आहे किंवा बाकी कंपन्याचे वेगवेगळे औषध आहेत, तर तीन मिली दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करायची गरज गरज आहे आपल्याला. त्यानंतर जर पाहिलं आपण तर मार्केटमध्ये क्लोर एंट्रानिल प्रो प्लस लेमडा सायलोथ्रिन नावाचं जे संयुक्त कीटकनाशक आहे जवळपास आठ ते दहा एम एल प्रति दहा लिटर पाण्यामध्ये घेऊन याची फवारणी करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं यापैकी कोणतंही एखादं कीटकनाशक घेऊन जर आपण फवारणी केली तर गुलाबी बोंडाळीचं आपलं योग्य पद्धतीनं व्यवस्थापन होऊ शकते. तर धन्यवाद.